आपल्याला माहिती आहे, सगळ्यात महत्त्वाचं आपण पिण्याच्या पाण्याची योजना केली, दहा एम एल डी पाणी आपण दिलं, वितरण व्यवस्थेकरता या ठिकाणी आपण अधिकचा निधी दिला. पण आता शहर मोठं झालंय, आता प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी तर द्यायचंच आहे, पण लाखो लोक या शहरामध्ये येतात, त्यांच्याकरताही पिण्याच्या पाण्याची सोय करायची आहे. आणि म्हणून आता सुधारित पाणी पुरवठ्याचा एक आराखडा या शहराचा आपण तयार केलाय. तीनशे बावीस कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. आणि मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो की तुमच्या आशीर्वादानं या नगरपालिकेत आपला नगराध्यक्ष होणार आहे आणि तो नगराध्यक्ष झाल्या झाल्या या पाणी पुरवठ्याचा तीनशे बावीस कोटी रुपयाचा आराखडा हा या ठिकाणी आपण मंजूर करू आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात सगळ्यांना पाणी मिळेल. खरं म्हणजे इंद्रायणी नदी सातत्याने ती फेसाळली अशा प्रकारच्या बातम्या येतात. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये इंद्रायणी नदीचं महत्त्व खूप मोठं आहे. या इंद्रायणीच्या तीरावर हजारो हजारो लोक त्या ठिकाणी जातात आणि अतिशय वाईट अनेक वेळा अवस्था असते, एफ्लुएंट त्यात जात असतं, घाण त्यात जात असते. आणि म्हणून एक मोठा आराखडा आपण त्याचा देखील तयार केलाय. केवळ आळंदीच नाही तर आसपासच्या जेवढ्या ग्रामपंचायती आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, या सगळ्या ठिकाणी एस टी पी लावून शुद्ध पाणीच इंद्रायणीत आलं पाहिजे अशा प्रकारचा आराखडा आपण तयार केला. टप्प्याटप्प्याने तो आराखडा आपण लागू केलाय. मला विश्वास आहे की पुढच्या काही वर्षांमध्ये हा आराखडा जेव्हा पूर्णपणे आपण अंमलबजावणीत आणू त्यावेळी आपल्याला निर्मल आणि अविरल अशा प्रकारची वाहणारी इंद्रायणी ही निश्चितपणे या ठिकाणी पाहायला मिळेल.